एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक महिला होती. तिचं लग्नाचं वय झालेलं होतं, म्हणून तिच्या घरच्यांनी तिचं लग्न लावून द्यायचं ठरवलेलं होतं. आता तिच्या घरच्यांनी तिच्यासाठी चांगलाच नवरा बघू असं देखील सांगितलेलं होतं, कारण की मुलीचा संसार सुखाचा व्हावा असं त्यांच्या आईवडिलांची इच्छा असते. त्याचप्रमाणे या मुलीच्या आईवडिलांनी सुद्धा तिचा संसार सुखाचा करण्यासाठी एका ठिकाणच्या एका परिसरामधला एक मुलगा पाहिलेला होता आणि त्या ठिकाणी हिचं लग्नसुद्धा जमवलेलं होतं. आता लग्न जमवल्यानंतर सगळं काही बघण्याचा कार्यक्रम झाला, साखरपुडा पार पडला, सुपारी फुटली, लग्नाची तारीख काढली आणि अगदी रीतिरिवाजाप्रमाणे त्या दोघा जणांचं उत्साहामध्ये लग्नसुद्धा पार पडलं. मग पोरीचा संसार सुखाचा व्हावा म्हणून तिच्या घरच्यांनी तिच्यासाठी लग्नामध्ये बऱ्याच वस्तू दिलेल्या होत्या, ज्या संसार उपयोगी वस्तू असतात त्या संसार उपयोगी वस्तूसुद्धा दिल्या होत्या आणि काही प्रमाणात हुंडासुद्धा दिलेला होता. आता सगळं काही रीतिरिवाजाप्रमाणे पार पडलेलं होतं आणि ती नवरी सासरकडी नांदायलासुद्धा गेलेली होती. आणि सगळं काही पार पडल्यानंतर त्या नवरदेव नवरीच्या सुहागरात्रीची वेळसुद्धा झालेली होती. मग त्या रूममध्ये नवरा बायको एकत्र आलेले होते आणि त्यांच्या सुहागरात्रीला सुरुवात करू लागले. पण मात्र त्याच रात्री ती जी नवरी आहे ती जोरजोरात आरडू लागली होती, ओरडू लागली होती, कारण की त्या ठिकाणी नवरदेवाचं हे पाहून ती मोठ्या प्रमाणात घाबरलेली होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मध्य प्रदेशातील रतलाममध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक महिला आहे आणि त्या महिलेचं लग्न डिसेंबर 2024मध्ये झालेलं होतं. मग लग्न झालं, लग्नानंतर सगळं काही पार पडलं. तिच्या संसारासाठी तिच्या घरच्यांनी संसार उपयोगी वस्तूसुद्धा दिलेल्या होत्या. अगदी उत्साहामध्ये लग्न झालं, पार पडलं. लग्न पार पडल्यानंतर ती तिच्या घरी, नवऱ्याच्या घरीसुद्धा गेलेली होती आणि त्या ठिकाणी दोघा जणांच्या सुहागरात्रीची वेळसुद्धा आलेली होती. त्यामुळं ते दोघंजणं एकत्र आलेले होते. मग एकत्र आल्यानंतर तो जो नवरा आहे तो त्याच्या बायकोला जवळ येऊ देत नव्हता, लांब लांब ढकलत होता. मग ती जी बायको आहे ती त्याला जवळ घेण्याचा प्रयत्न करत होती, पण मात्र त्याला वाटलं की ठीक आहे, नेमकंच लग्न झालं आहे, थकलेला असेल, काही असेल, म्हणून त्या नवरीनं पहिल्या दिवशी जास्त काही लक्ष दिलं नाही. पण मात्र पहिल्या दिवशी तेच घडलं, दुसऱ्या दिवशी तेच घडलं, तिसऱ्या दिवशी तेच घडलं. मग तो जो नवरा आहे तो नेमकं बायकोला जवळ का घेत नाही हाच प्रश्न तिला पडलेला होता, म्हणून ती त्याला त्या ठिकाणी विचारत होती. तेव्हा त्यानं त्याच्या नपुंसकतेवर उपचार सुरू असल्याचं सांगितलेलं होतं आणि ते ऐकून नवरीला मोठ्या प्रमाणात राग आलेला होता.
कारण की तिच्यासोबत ती फसवणूक झालेली होती, विश्वासघात झालेला होता, म्हणून त्या ठिकाणी ती जोरजोरात आरडू लागली होती, ओरडू लागली होती. पण मात्र नवऱ्यानं बायकोला सांगितलं की आरडू नको, ओरडू नको. तिचं तोंड दाबलं आणि तोंड दाबून तिला समजावून सांगितलं की त्याच्यावर उपचार सुरू आहेत, काही दिवसातच उपचार पूर्ण होणार आहेत, तोपर्यंत तू कोणालाही काही सांगू नको, गपचूप या ठिकाणी राहा, असं नवऱ्यानं बायकोला सांगितलं. पण मात्र हे सगळं सांगितलं तरी त्या नवरीला ही सगळी गोष्ट पटत नव्हती, कारण की त्या ठिकाणी तिचा विश्वासघात झालेला होता. बघता बघता लग्नाला 15 दिवस झालेले होते आणि 15 दिवस झाले तरी तो नवरा त्या नवरीला जवळ घेतच नव्हता. मग या संपूर्ण प्रकरणाला वैतागून त्या महिलेनं थेट माहेर गाठलं आणि माहेर गाठल्यानंतर घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. आता संपूर्ण प्रकरण सांगितल्यानंतर माहेरकडचे लोक सासरकडच्यांना जाब विचारायला गेले. जेव्हा जाब विचारायला गेले तेव्हा थेट सासरकडच्यांनी त्यांना भांडायला सुरुवात केली, मारहाण करायला सुरुवात केली आणि त्या ठिकाणी त्यामध्ये दोघा जणांची मारामारी लागली. म्हणून तात्काळ नवरीकडच्यांनी जवळचं पोलीस स्टेशन गाठलं, घडलेलं संपूर्ण प्रकरण पोलीस ठाण्यात सांगितलं. पोलिसांनी रीतसर तक्रार दाखल केली आणि यांनी फिर्यादीमध्ये सांगितलं की त्यांच्या मुलीचा हुंड्यासाठी आणि तिच्या फसवणुकीसाठी आणि तिच्यासोबत केलेल्या मारहाणीसाठी या तीन याच्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी तक्रार त्यांनी पोलिसांकडे केलेली आहे. पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करणार आहेत. पण ज्या पद्धतीनं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये घटना घडत आहेत त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.